मित्रांनो, मी Kalpana Revenshette, मी घेऊन आले Bigg Boss Marathi 5चं latest update. Bigg Boss Marathi 5च्या घरात काय घडलं मागच्या आठवड्यात हे आपण काल भाऊचा धक्कामध्ये पाहिलेलं आहे. मजा, मस्ती, शॉक, नॉमिनेट आणि बऱ्याच काही गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. आणि एका चांगल्या सदस्याचं घरी जाणं. निक्कीला कुठलाही धक्का नाही, अरबाजला फक्त समज दिलेली आहे. अंकिताचं नॉमिनेट झाल्याच्या नंतर प्रेक्षकांना असं वाटतंय की निक्कीचं फायनलपर्यंत न्यायचं जणू ठरलेलंच आहे. यावर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये टाका. आणि आता इथून पुढच्या भागामध्ये काय होणार आहे त्याच्याविषयी मी थोडंसं अपडेट देणार आहे. सूरज, जानवी, वैभव यांनी मिमिक्री करताना आपण पाहणार आहोत. तर सूरज अरबाजची, जानवी निक्कीची आणि DP दादा वैभवची भूमिका करणार आहेत. सूरज अरबाजपेक्षाही छान बोलायला लागलेला आहे. तो निक्कीला म्हणजे जान्हवीला म्हणतो, तू तू माझं डोकं खराब केलंस असं म्हणतो. आणि तो म्हणतो की हिला माझ्या समोरून घेऊन जा, हिला माझ्या समोरून घेऊन जा, म्हणून तो डोक्याला हात लावतो. आणि अरबाज निक्कीच्या समोरच ही मिमिक्री होत असते. अरबाज आणि निक्की असं म्हणजे पाहत असतात की आपण असंच करतोय की काय, असं त्यांना म्हणायचं असतं. सूरजच्या बोलण्यामध्ये खूप फरक पडलेला आहे आणि सूरजचं बिग बॉसच्या घरामध्ये खूप कौतुक होतं आहे आणि प्रेक्षकांनाही सूरज फार आवडायला लागलेला आहे.